नमस्कार मंडळी, मी सौ Shreyasi Karve. सध्या माझ्या Shreyasi Karve या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण लोककलेविषयी माहिती घेतो आहोत. यातला हा भाग पाचवा. यामध्ये आपण काही लोकगीतांविषयीची माहिती काल घेतली, त्या संदर्भातलीच अजून काही माहिती याही ऑडिओमध्ये आपण घेऊया. मंडळी, काल आपण बघितलं की ऋतूंच्या परिवर्तनामुळे लोकांच्या मनावर जो प्रभाव पडतो त्याची अनुभूती व्यक्त करणारी ऋतुगीते आहेत. पेरणी तसंच पेरणी, कापणी या सगळ्या काम शेतातल्या कामांच्या विषयी जी मनामध्ये भावना उमटते, जो उत्साह असतो, आनंद असतो, तो या गीतांमधून व्यक्त होत असतो. अशी ऋषी ऋषीगीते सॉरी अशी कृषीगीतेही सर्वत्र आढळतात. महाराष्ट्रामध्ये अशा गीतांना भलरी असं म्हणतात. समाजामध्ये जे वीर पुरुष जन्माला येऊन गेले, एखादे लोकोपकारक वीरकृत्य अशी करणारी जी मंडळी असतात त्याचा प्रभाव अनेक पिढ्यांपर्यंत जनतेच्या मनावर ठरलेला ठसलेला असतो. गीतरूपाने अशा वीरांची जी प्रशंसा लोक करतात त्यांना गाथा किंवा पोवाडे असं म्हणतात. शाहिरांच्या या काव्यामध्ये तत्कालीन लोकांची भावना पूर्णपणे प्रतिबिंबित झालेली आपल्याला दिसते. खर्ड्याच्या लढाईतील विजयाचे वर्णन ते करण्यापूर्वी शाहिराने पानिपतच्या अपयशाबद्दल अश्रू ढाळलेले आहेत. पेशवाईच्या अस्ताविषयी लिहिताना गतवैभवाच्या आठवणीने त्याचा ऊर भरून आलेला आहे. तर इंग्रजी आमदानीवरील पोवाड्यात दुःखाची, वैतागाची, भयचकितपणाची आणि कौतुकाची अशी संमिश्र भावनाही दिसून येते. एकूण पोवाड्यांपैकी तानाजी मालुसरे की आणि सिंहगड किंवा पानिपतावरची लढाई, नानासाहेब पेशव्यांचा मृत्यू, शेवटले बाजीराव पेशवे, खडकीची लढाई, अहिल्याबाई होळकर, महाल मल्हारराव होळकर असे सुमारे चव्वेचाळीस पोवाडे हे जास्त प्रसिद्ध आहेत. ते तुळशीदास, सगनभाऊ, प्रभाकर, आनंदफंदी, राम जोशी, होनाजी बाळा इत्यादी शाहिरांनी रचलेले आहेत. त्यानंतरच्या काळात ही रचना कमी झालेली आपल्याला दिसते.
नवरसांपैकी शृंगार, करुण, वीर, हास्य, शांत हे लोकगीतांचे प्रमुख रस जास्ती करून आपल्याला दिसतात. वीरकृत्ये वर्णन करणारी गीतं वीररसाचा परिपोष करतात, तर भजन, निर्गुणी पदे शांत रस व्यक्त करणारी असतात. जात्यावरच्या ओव्या, भलरी गीते, ओझी वाहून नेताना समुदायाने गायली जाणारी गीते या सर्वांना श्रमगीते असंही म्हणता येईल. अशा गीतांनी समाज आपले श्रम हलके करीत असतो. या लोकसंगीताची निर्मिती ही स्वाभाविक आहे हे आपण पाहिलंच. या लोकसंगीतापासूनच शास्त्रीय संगीताची सुद्धा उत्पत्ती झालेली आपल्याला दिसते असं विद्वानही मानतात. लोकसंगीताचे विश्लेषण करून जेव्हा ते नियमबद्ध करण्यात येतं तेव्हा ते लोकसंगीत न राहता शास्त्रीय रूप धारण करतं. अशा प्रकारे बनलेलं शास्त्रीय संगीत ते स्वतः परिपूर्ण असं बनतं. त्याच्या मूळ लोकरूपापेक्षा ते अधिक सुसंस्कृत आणि व्यवस्थित होतं. लोकसंगीतातील स्वरामध्ये कोणता ना कोणता तरी राग लपलेला असतो. त्यातले स्वर हे निसर्गनिर्मित असे असतात. तर त्यांना काही मर्यादाही असतात. त्यातल्या स्वरांची रचना ही प्रसंगानुरूप होत असते. काही ठराविक स्वरामध्ये अनेक लोकगीते गायलेली आपल्याला दिसतात. भारताच्या बहुतेक सर्व ठिकाणी, बहुतेक राज्यात लोकसंगीत हे सरळ आणि स्वाभाविक असते. बंगाल आणि महाराष्ट्रातील लोकगीतामध्ये मात्र स्वरवैचित्र्य असलेलं आपल्याला दिसून येतं. या लोकगीतांचाच आणखीन एक प्रसिद्ध प्रकार म्हणजे लावणी. लावणी म्हणजे एक प्रकारचं ग्राम्य गीत. सर्वसामान्यांच्या मनोरंजनाकरता त्यांना रुचतील अशा लौकिक, पौराणिक किंवा आध्यात्मिक विषयांवर ही लावणी रचलेली आपल्याला दिसते. ढोलकीच्या तालावर विशिष्ट ढंगाने ती म्हटली जाते. हृदयाला चटका लावते ती लावणी असंही काहीजण म्हणतात. तर शेतात लावणी करताना म्हटली जाते त्या गीताचं नाव लावणी अशीही एक व्युत्पत्ती सांगितली जाते. त्याचे दोन प्रकार आहेत, शृंगारिक लावणी आणि आध्यात्मिक लावणी.
डफ तुणतुण्यावर म्हणायची ती शाहिरी लावणी आणि तबला पेटीच्या साथीवर नायकिणी किंवा कलावंतणी म्हणतात ती बैठकीची लावणी. ती ठुमरीच्या अंगाने जास्त गायली जाते. हा प्रकार होनाजी बाळाने सुरू केलेला आपल्याला दिसतो. तर तमासगिरांच्या फणा फडामध्ये म्हटली जाणारी नाची, सोंगाड्या इत्यादी कलावंतांच्या नृत्याभिनयाने रंगणारी ती तमाशातली लावणी. वगाची लावणी पण असते. आणखीन काही लावणीच्या संदर्भातील माहिती पाहूया उद्याच्या भागात.